सध्याचं जग हे आपण ए आयचं जग म्हणून जास्त अ, प्रसिद्ध आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्समधनं आता जे काय सुरू झालं आहे, म्हणजे तिथे माणूस मागे म्हणजे मानवाला मागे टाकण्यासाठीचा हा प्रयत्न आहे असं म्हटलं तरी चालेल. पण ए आयमधनं निर्माण झालेली कलाकृती आणि अच्युत पालव यांनी किंवा मानवाने तयार केलेली कलाकृती ह्याच्यामधला फरक काय?
काय आहे तुला सांगतो की टेक्नॉलॉजी येणार, आपण पुढे नाही तर जाणार नाही. आज बघ ना, चंद्रावर जे काय चाललंय ते तुला विधी क्षणामध्ये तुला त्याचे फोटो तुला मिळतात. त्यामुळे मी जाऊन तिथे फोटो काढून मग तुला पाठवेन असं नाही आहे ना ते, बरोबर की नाही?
बरोबर. बरोबर.
ए आय आलं तर मलाही, कॉम्प्युटर आला तर मला लोकांनी म्हटलं होतं की आता तुझं काय होणार, ते म्हटलं काही होणार नाही आहे. टेक्नॉलॉजी मला जुळवून घेतलं पाहिजे कुठेतरी. ए आय आलं, ए आयशी पण मला जुळवून घेतलं पाहिजे. पण ए आय आलं म्हणजे माझा विध्वंस होणार असं नाही आहे, बरोबर ना?
बरोबर.
मी ए आयला सांगितलं की माझ्या आईला पत्र लिही ना, तो लिहेल का?
एक्झॅक्टली.
नाही. तो पत्र लिहेल पण माझ्या भावना तो ट्रान्सफर नाही करू शकणार.
बरोबर आहे.
हा, आज तुला सांगतो की पत्र, आईचं पत्र, वडिलांचं पत्र आल्यानंतर हॉस्टेलमध्ये बघितलेली मुलं बघितली, ढसाढसा रडायचे.
रडल्या.
अगदी पहिल्या प्रेमपत्रात सुद्धा भावना मांडताना सुद्धा त्या इमोशनला धरूनच प्रेम केलं जात होतं ते. हे आलं तुम्हाला बेसिक सगळं मिळणार, त्याच्यातलं काय घ्यायचं काय नाही घ्यायचं हे आपण ठरवलं पाहिजे. त्यामुळे आज ही एवढ्या मोठ्या बॉलवर मला उद्या सांगितलंस की पटकन दहा मिनिटात करून दे, तर मी तुला दहा मिनिटात करून देण्याची माझी ताकद आहे,
बरोबर.
ते आहे तुला देणार नाही आहे.
हं.
किंवा मला जे मांडायचं आहे ते ते मांडणं फार गरजेचं आहे. कारण मला ही इथली सगळी स्पेस बघितल्यानंतर मला काय सुचतंय हे मला सुचलेलं ट्राय. म्हणजे मी पुण्यामध्ये ज्यावेळेला सुहास एकबोटे नावाचा माझा मित्र होता, त्याचा एक शोरूम झाला होता, त्याने मला सांगितलं होतं की छान काहीतरी करायचं आहे मला, तर करशील का? बोललो हो. तो बोला रफ डिझाईन दे. तो बोला नाही देणार तुला, आता मला स्पेस एन्जॉय करायची आहे. ती स्पेस एन्जॉय केल्यानंतर मला जे वाटेल ते मी टाकून भिंतीवर टाकणार. तर मी हां, तुला नाही आवडलं तर वाईट मार, आवडलं तर पैसे दे मला.
अच्छा. बरं. ओह!
पण त्याने जे बघितल्यानंतर तो म्हणाला की अरे तिथे एक मध्ये असा एक ए सी आला, त्या ए सीचा त्याच्यावर पण डिझाईन झालं. दोन मिनटं मला असं वाटलं ते त्याच्या काळजात चर्र झालं असेल, पण तो म्हणाला खूप छान दिसतंय ते. हे हे ए आय नाही करू शकत हे.
बरोबर. ती भावना नाही येऊ शकत.
आणि आपण काय झालंय आणि आपण काय झालंय शेवटी बघ, ह्या सगळ्या यंत्रांचा शोध माणसानेच लावला आहे.
बरोबर. हं.
त्यामुळे माणूस हा पहिला आहे, यंत्र हे दुसरं आहे.
बरोबर आहे.
आ आता माणसांनी घाबरून जायची गरज नाही आहे.
काही ठिकाणी होतं असं की पन्नास माणसांचं काम आता ऑफिसरला सगळ्या ठिकाणी एखादं डॉक्युमेंटेशन पटकन एकत्र करून देणं ह्या किंवा शंभर माणसांची नावं अल्फाबेटिकली लावून दिलं, ते माणसाला वेळ लागतो अल्प त्याच्यावर ते पटकन जातं ते.
बरोबर.
ही कामं होणारच आहेत ती आणि त्याच्यासाठी ते वापरावंच लागणार, कारण शेवटी जग ज्या वेगाने चाललंय आणि आपण एकविसाव्या शतकाच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आहोत.
जग चाललंय.
त्यामुळे ह्या गोष्टी पुढे धरून बघ ना, आज मुंबईमध्ये पूर्वी उषाकिरण नावाची बिल्डिंग होती, सगळ्यात मुंबईची उंच बिल्डिंग. आज उषाकिरण दिसते का तुला? लोक शंभराव्या मजल्यापर्यंत चालले आहेत टेक्नॉलॉजी घेऊन, दबादब दबादब दबादब.
बरोबर आहे.
काल चाळीस, उद्या पन्नास, परवा साठ, सत्तर, ऐंशी. उद्या चंद्रावर जरी माणूस राहायला गेला तरी त्याचं नवल वाटणार नाही आहे तुला.
अगदी बरोबर आहे.
आपण या सगळ्या गोष्टीकडे थोडंसं बघितलं पाहिजे तसं.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTB चॅनलला नक्की भेट द्या.